गाड्या सुटल्या. गाड्या क्रमांक या मैदानातला 22 सुटला आणि 22 मध्ये धुरळा उडायला लागला. एक बाद झाला.
कोण होते?
अशा गाड्या पळतायत.
सीमीला पात्र सुंदर असे लढा चला. शेवटच्या क्षणाला कोण बाजी मारणार? 22 पळते दोघात लढत सुंदर अशी लढत झाली.
लढत झाली, परंतु शेवटच्या क्षणाला हनुमान उडी टाकली.
होय, मागणं गाडी आली.
कार्लोस मागणं गाडी.
हो हो हो.
गाड्या क्रमांक 22 चा निकाल, निकाल द्या. गाड्या क्रमांक 22 चा निकाल. तास क्रमांक 6 वरून धावली गाडी. श्रीराम वरदायनी प्रसन्न, गावदेवी प्रसन्न, सचिन शेठ चाळके, लोटे स्वप्नील दिलीपराव शिंदे चिपळूण या गाडीचा एक नंबरला विजेत्या बैलगाडी मालकाचं, त्यावरती बसणाऱ्या चालकाचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन. सुंदर अशी गाडी पाहिली. उजवीला पाहिला सचिन शेठ चाळके, लोटे स्वप्नील दिलीपराव शिंदे चिपळूण आणि खवरे बंधू वाटेगावकरांची नवीन खरेदी सोन्या पाहिला आणि त्याच्यासोबत आदत किंग पाहिला. सुंदर अशी गाडी पवली. गाडी सेमी.